नागपुरातील ST stand समोरील हॉटेल द्वारकामाई उडवून देण्याचा मेल हॉटेल मालकाला आल्यानंतर एकच खळबळ उडाली. हॉटेल मालकानं ही बाब पोलिसांना सांगितली. या मेलची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांचं बॉम्ब नाशक पथक आणि श्वान पथक तातडीनं हॉटेलमध्ये दाखल झालं. तर हॉटेल तातडीनं रिकामं करत शोध मोहीम सुरू करण्यात आली. नागपुरातील ST बसस्थानकाजवळ असलेल्या हॉटेल द्वारकामाईच्या मेल IDवर आलेल्या एका मेलनं मोठी खळबळ उडाली. या मेलमध्ये हॉटेलमध्ये बॉम्बस्फोट करण्याची धमकी देण्यात आली होती. सोमवारी सकाळी 9:30 वाजता बॉम्बचा स्फोट होईल असा उल्लेख या मेलमध्ये होता. हा मेल पाहून तत्काळ पोलिसांना कळवण्यात आलं. तसंच हॉटेलमध्ये थांबलेले पाहुणे आणि कर्मचाऱ्यांना तातडीनं बाहेर काढण्यात आलं. या 4 मजली हॉटेलमध्ये अनेक पाहुणे होते. त्यांना तातडीनं जवळच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये पाठवण्यात आलं. तर पोलिसांच्या बॉम्बशोध पथक आणि श्वान पथकानं तातडीनं तपास सुरू केला.
हे द्वारकामाई हॉटेल जे गणेशपेठच्या हद्दीमध्ये आहे, त्यांना मेलवरती थ्रेट कॉल आला की तुमच्या हॉटेलमध्ये काही ठिकाणी पाईप बॉम्ब लावलेत असं त्यांना थ्रेट कॉल प्राप्त झाला. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं सकाळी 7:45 वाजता. मग आम्ही आमच्या टीम घेऊन BDDSच्या ज्या टीम आहेत त्या टीम या ठिकाणी घेऊन आलो. जे काही इनमेट्स आहेत ह्याच्यामध्ये कुठेही थ्रेट कॉल आल्यानंतर त्याची एक SOP असते. त्या SOPप्रमाणे आम्ही सगळ्या इनमेटला पहिल्यांदा इव्हॅक्युएट केलं, व्यवस्थित ठिकाणी घेतलं आणि आमच्या BDDSच्या टीम ज्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सर्च करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने कुठलंही संशयास्पद वस्तू या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली नाही. तरीही पुन्हा एकदा म्हणजे त्याची पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे परत एकदा आम्ही पूर्ण सॅनिटाईज करून पूर्ण बघत आहोत त्या गोष्टीने.